तुमच्यासमोर जे अपूर्णांक दिलेले आहेत त्यांना लावायचं तुम्हाला चढत्या क्रमात. आणि इथे पहा, सगळे छेद समान आहेत पण इथे सगळे अंश समान आहेत आणि ह्या दोन्ही प्रश्नासाठी वेगवेगळे नियम लागणार आहेत. ते कोणते पहा. पहिला नियम हा लागणार आहे की जेव्हा छेद समान असतात तेव्हा ज्याचा अंश मोठा तोच अपूर्णांक मोठा असतो आणि आपल्याला लावायचं आहे चढत्या क्रमात, म्हणजे सर्वात पहिले लिहायचं आहे छोटा अपूर्णांक. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला छोटा अपूर्णांक जे आहे ते 7/29 आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा जे आहे 25/29 आहे. त्यानंतरचा अपूर्णांक जे आहे 78/29 आणि शेवटचा जे आहे 120/29. हे झालं चढता क्रम. उतरता क्रम लावायचा असल्यास ह्याला उलट करून टाकायचं. तर पुढचा प्रश्न पहा, इथे अंश समान आहेत, ह्याचा नियम वेगळा आहे. ज्या अपूर्णांकाचे अंश समान आहेत अशा अपूर्णांकामध्ये ज्यांचा छेद मोठा तोच अपूर्णांक सर्वात छोटा असतो. इथे उलटा नियम लागेल. ह्या हिशोबाने विचार केल्यास इथे सर्वात छोटा अपूर्णांक कोणता राहील, हा वाला राहील, कारण ह्याचा छेद सर्वात मोठा आहे. त्यानंतर ह्याच्यापेक्षा मोठा अपूर्णांक विचार केल्यावर 29/78 राहील. त्यानंतर 29/25 हा अपूर्णांक मोठा राहील आणि सर्वात मोठा अपूर्णांक जे राहील ते 29/7 राहील. कन्सेप्ट जर समजला असेल तर तुम्हाला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.